नमस्कार मित्रांनो, योगसूत्राच्या पुढील भागात मी varsha pande आपले स्वागत करते. आपण शरीराच्या प्रत्येक भागासाठी काही योगासने, strechings असं दाखवतो आहोत. त्या सिरीजमध्ये आपण आज मांड्या किंवा thighs यावर आपण काय योगासने करू शकतो, काय strechings करू शकतो ते बघूया. हे आपण बिगिनर्ससाठीच दाखवत असल्यामुळे सगळ्यांना जमतील असेच हे एक्सरसाइजेस आहेत. तरी काही आपल्याला यामध्ये, अ, कुठे पेन असल्यास, कुठे काही आपल्याला व्याधी असल्यास त्या प्रकारा त्या भागाचं जे stretching आहे किंवा ते पर्टिक्युलर जे stretching आहे ते आपण स्किप करू शकतो किंवा आपल्याला मानवेल अशा पद्धतीने आपण करू शकतो. बघूया आपण ह्यासाठी काय एक्सरसाइज करता येतील ते. सर्वप्रथम आपण उभं राहून बघूया. दोन्ही पायात अंतर घ्यायचंय. थोडासा हा पाय किंचित आणि मागचाही पाय गुडघ्यातून किंचित वाकतील ह्याप्रमाणे आपण करून घेऊ. एक, दोन, तीन, थोडे वाकवते मी, फार जास्त नाही. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपण दुसऱ्या पायाने करून घेऊ. एक, दोन, थोडा आधार घ्यायचा समोरच्या पायाला. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता आपण दोन्ही पायात थोडं अंतर घेऊ. थोडे गुडघ्यातून कमी पण सीट खाली, याप्रमाणे आपण याप्रमाणे वाकायचं आहे. स्क्वॅट्सच आहेत पण थोडेसे वेगळ्या प्रकारे. दोन, सीट आपण जास्त खाली घेऊ. तीन, याबरोबरच हात इथे ठेवू म्हणजे मांड्यांना सपोर्ट राहील. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दोन्ही पाय आपण एकमेकांना जुळवून घ्यायचे आहेत आणि आता आपण याप्रमाणे करायचं आहे. चेअर पोज आपण करतो त्याप्रमाणे खुर्चीत बसल्याप्रमाणे स्थिती. एक, सीट आपण जास्त खाली घेऊ. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता आपण पायात थोडं अंतर घेऊ आणि एक पाय पूर्ण गोल फिरवून घेऊ, जेणेकरून आपल्याला आपल्या मांडीवर ताण येईल. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजूने एक, दोन, तीन, चार, पाच. आता हे हा एक पाय आपण फक्त उचलून ठेवू, मनातल्या मनात वीस काउंट करू. रिलॅक्स. याचप्रमाणे दुसऱ्या पायाने करायचं आहे. एक, जेवढा वर येईल तेवढा वर आणू. दोन, तीन, चार, पाच. दुसरीकडून एक, दोन, तीन, चार, पाच. आता ह्याला वर उचलून ठेवू, वीस आकडे मोजू. रिलॅक्स. आता एक पाय मनातल्या मनात वीस आकडे मोजेपर्यंत समोर जास्तीत जास्त वर उचलून ठेवायचा. याचा ताण लक्षात ठेवा, पूर्ण मांडीवर येणार आहे. याचप्रमाणे दुसरा पाय. आता उजवा पाय आपण साईडला घेऊ, डावा पाय जितका आपल्याला शक्य होईल तेवढाच वर आणायचा आहे जागेवर. मागे दुसरा पाय. रिलॅक्स. हे झाले काही उभ्याचे strechings. आता आपण बसून बटरफ्लाय करू याप्रमाणे. त्याचाही ताण पूर्ण मांड्यांच्या आतल्या भागावर येतोय. दोन्ही पाय पूर्ण आपल्याकडे घ्यायचे आहेत, पूर्ण खाली. दोन, याप्रमाणे दहा वेळा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पाय आपण सरळ घेऊ. एक पाय याप्रमाणे फोल्ड, हा पाय पूर्ण आपल्याकडे दाबायचा आहे. आपल्याला मांडीच्या खालच्या भागाच्या मसल्सवर आणि ताण येणार आहे आणि हाच खाली दाबायचा आहे परत. दहा वेळा करून घेऊ. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. याचप्रमाणे आपण दुसऱ्या पायाने करून घेणार आहे. हा पाय पूर्ण आपल्याकडे दाबायचा आहे, इथे ताण आला पाहिजे. एक, खाली, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आज आपण बघितले मांड्यांचे किंवा थाईसचे strechings. हे strechings अशा प्रकारे आहेत की बिगिनर्स करू शकतात किंवा कुणाला गुडघ्याचे किंवा असे काही प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा आपले गुडघे सांभाळून हे, हे एक्सरसाइजेस निश्चितच करू शकतात. आजचा भाग आपल्याला कसा वाटला मित्रांनो? आवडला असल्यास भरपूर प्रमाणात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्याला अजूनही कुठल्या समस्या असतील शारीरिक, मानसिक, तसं मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्यावर आपण योगासने दाखवण्याचा निश्चित प्रयत्न करू. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.